वर्ष केला त्यालाही विचारा काय प्रसाद आहे, तो म्हणतो तुमचं आणि आमचं सारखं आहे, वेगळं काहीच नाही, वेगळं काही नाही. संसार एक अशी गोष्ट आहे विश्वासाच्या जोरावर चालणारी आहे. एकमेकाचा विश्वास असेल तर संसार गोडीतही होतो. त्या विश्वासामध्ये, त्या संसारामध्ये परमार्थाचा योगदान असेल तर संसार सुद्धा चांगला आहे बरं का. हजार रुपये कमवत असाल तुम्ही, एक रुपया धर्मासाठी द्या, संसार चांगला आहे. आयुष्यभर याचा त्याच्या चोऱ्या करून जर संसार उभारला असेल तर तो संसार टोचतो महाराज, दुःख देतो. मंदिरात दर्शनासाठी गेला आणि चांगला बल दिसला की आणला काढून. कीर्तनात कीर्तनासाठी पण चांगली चप्पल दिसली का सगळे विठोबा रुक्माईलाच घरी पोहोचतो. संसार वाईट आहे, विश्वास नसेल तर त्याही पेक्षा वाईट आहे. आमच्या महाराजांचा एक मित्राचा फोन आला होता, आमचे खूप भांडण होतात म्हणे, काहीतरी औषध द्या, तुमच्यासारखं राहिलं पाहिजे. एक तर आम्ही एका क्षेत्रातले आहेत, <laughs> तुमच्यासारखं असलं पाहिजे, आमचं रोज भांडण होतं. पर भांडणाचा विषय काय तर म्हणे तिचा विश्वास नाही, माझाही तिच्यावर विश्वास नाही. ह्या घटना घडतात. सोशल मीडिया एक मोबाईल आहे. पण पत्नीने एक दिवस काय केलं म्हणून विश्वास उडाला बरं का आसाराम महाराज. याला काही कुणाचे फोन यायचे, बरोबर आहे, फोन यायचे. वर ती एवढी हुशार बिचारी डीएड झालेली तिचं. तिने काय केलं, एक दिवस नवीन सिम घेतलं आणि किचन मध्ये गेली, किचन मधून याला फोन लावला, हॅलो.
लावला.
किचन मध्ये जाऊन बर का विकास महाराज, किचन मध्ये गेली, तिला टेस्ट करायची होती. किचन मध्ये गेली आणि अगदी नवऱ्यालाच फोन लावला, हॅलो मला तुमच्याशी बोलायचंय. हे पटकन घरातून बाहेर गेलं आणि म्हटलं बोल काय म्हणणं आहे, तर आमचं येडं किचन मध्ये आहे. तुमच्या लक्षात येते संसार आहे ग. आणि मी नेहमी सांगत असते, किती मिशीला ताव मारणारा माणूस असू द्या, पत्नी हा विषय सोडून कुठं इम्प्रेशन टाकू द्या, ती गृहमंत्री कुठं इम्प्रेशन टाकावं हेही कळलं पाहिजे. नाही ती एक जण पिऊन आला रात्री आणि पत्नीवर इम्प्रेशन टाकू लागला, हे बघ मी जर सरपंच झालो तर गाव बदलून टाकेल, मी सरपंच झालो तर गाव बदलून टाकेल, मी आमदार झालो तर तालुका बदलून टाकेल, मी खासदार झालो तर जिल्हा बदलून टाकेल, मी जर मंत्री झालो तर राज्य बदलून टाकेल. पत्नी हुशार होती, ती म्हटली हे बघा पॅन्ट म्हणून माझा परकर घातलाय तो पहिला बदला, बाकीचं बदलू आपण नंतर. मला सांगू द्या, चटके आणि पटके त्याच्याशिवाय प्रसाद असा हाणला ना महाराज दोन तीन दिवस उठत नव्हता.
अवघड आहे, फार अवघड आहे. संसारामध्ये सुख आहे म्हणून संसाराची गोडी लागली आणि त्याच्यातच आपण रमलो तर परमार्थ घडणार नाही. मग एम एच ऐंशी झाल्यानंतर, पंच्याऐंशी झाल्यानंतर लक्षात येतं, एकाचं वय झालं, उठता येत नाही, बसता येत नाही, बाथरूम पर्यंत जाता जाता येत नाही. सुनबाई बरोबर गप्पा सुरू झाल्या. सुनबाई म्हटले काय काय मामाजी बोला. काय नाही सुनबाई, हे बघ, मी जर पाकिस्तानच्या बाउंड्रीवर असतो ना, अशा गोळ्या झाडल्या असत्या, अशा गोळ्या झाडल्या असत्या, एका एकाला ठार केलं असतं. वय किती आहे? एम एच. त्या सुनबाईने सांगितलंय, बघा मामाजी, आता पाकिस्तानच्या बाउंड्रीवर जाऊ नका, बाथरूमच्या बाउंड्री पर्यंत जा, आम्हाला काम वाढणार नाही. संसार व्यसनी. एक ब्राह्मण देवता सकाळी सकाळी दक्षिणा आणण्यासाठी एका गावात गेला. दक्षिणा गोळा करून झाली. एक सुंदर बाई त्या ब्राह्मणाबरोबर घरी आली. घरी आल्याबरोबर पत्नीला वाटलं कोणी पाहुणीच आली की काय. आल्याबरोबर पाणी दिलं, चहाचा कप दिला. पाहुणी तिथंच थांबली. संध्याकाळचं जेवणही झालं. आता इकडची पाहुणी दिसत नाही, माझ्याकडची दिसत नाही. <laughs> पाहुणी नेमकी कुणाची? रात्रभर ती पाहुणी तिथंच झोपली, पण ब्राह्मणाच्या पत्नीला झोप आली नाही. कोण असावी, कोण असावी, कुणाचा मिस कॉल असेल, कुणाचा मेसेज असेल. रात्रभर जागरण. <laughs> सकाळी उठली ब्राह्मणाची पत्नी त्या पाहुण्या बाईकडे गेली. ओ पाहुण्या बाई, कितीक दिवस मुक्काम आहे? त्या पाहुणीने सांगितलं आता कायमचाच मुक्काम आहे. म्हटलं कस काय? म्हणे कालच ब्राह्मणाचं माझं लग्न झालंय, आता मी काय जाते का, म्हटली इथंच राहण्यासाठी आले. आता मला सांगू द्या, तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून ऐकत असाल, सवत घरात आल्याच्या नंतर आरतीचं ताट केलं असेल का? साधा मेसेज आला तो बारा तेरा हजाराचा मोबाईल असे तुकडे तुकडे तुकडे. सवत घरात आल्याच्या नंतर जय देव जय देव जय माझी सवत, मी बसते घरात तू काढ गवत. सवत घरात आली, राग आला, तिने तिच्या झिंजा धरल्या, तिने तिने केस धरले, दोघींची उचल की टाक, उचल की टाक, उचल की टाक, उचल की टाक. एकच आहे ना. भांडण सुरू झालं. ब्राह्मण म्हटलं भांडू नका, दोघींची व्यवस्था केलेली आहे, दोन ताळी माडी आहे, काळजी करू नका. खालच्या ताळामध्ये अगोदरच्या पत्नीला ठेवलं, वरच्या ताळामध्ये नवीन आणलेलं पार्सल. बायकांची वाटणी झाली, ब्राह्मणाची वाटणी आली. पाटील आले, पाटील इथं कोणी पाटील नाही ना वाटणी करणारे. पाटील आले आणि ब्राह्मणाला सांगितले एक महिना खालच्या पत्नीकडे राहायचं आणि एक महिना वरच्या पत्नीकडे राहायचं. तेवढ्या संक्रांतीचा सण आलाय. संक्रांत कधी येते, कशावर येते, कुणाला माहित असतं? तुम्हाला माहित असतं का? मग बोला ना. <laughs> ब्राह्मणाला माहित असतं. सकाळीच उठला, स्नान झालं, पंचांग उघडलं, पाहतो तर काय आज संक्रांतीचा सण आहे. राहवलंच नाही त्याला. तो म्हटला पहिलीचा मेकअप कसा झाला तो बघून येतो म्हटला. नवीनच संक्रांती म्हटला, तिची कोणती साडी घातली जरा बघूनच येतो म्हटला. दोन पायऱ्या चढल्या, तिसऱ्या पायरीवर पाय देणार, खालची पत्नी पळतच आली आणि त्याचं तंगड धरलं. माझ्याकडचा महिना चालू आहे, वर जाऊ देणार नाही. वरची मोबाईलच्या नादात पळत आली आणि वरच्यावर ब्राह्मणाची शेंडी धरली. ती वर वडते, ही खाली वडते, ती वर वडते. खालची जरा तब्येतीने बरी होती बर का ढोले महाराज. हा, असा खटका महाराज, असा झटका मारला, एका झटक्यात ब्राह्मण खाली आला. आणि जसा खाली आला तशी त्याच्या वरून बसली खालची पत्नी. तेवढ्यात एक शेजारचं येडं आलं आणि त्या ब्राह्मणाला म्हणतंय, ओ ब्राह्मण देवता, आज संक्रांत कशावर आहे? तो म्हटला दिसाना का माझ्या छाताडावर बसली. म्हणे आज काय खाणार आहे? दिवसभर दोघीचा मार खाणार आहे, बाकी काही खाण्यासारखं नाही. असा संसार आहे. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे.
सुख
सुख पाहता जवा पडे, दुःख पर्वता एवढे. म्हणून देवा विनंती आहे, संसार व्यसनी पडोने दी. मग काय पडोने दी? अभंगाचं दुसरं चरण.
नामस्मरण घाडा संत समागमे, नामस्मरण घाडा संत समागमे.
वेळ
नामस्मरण घाडा संत समागमे, नामस्मरण घाडा संत समागमे. वामुगाची भ्रामा पडनादी, वामुगाची भ्रामा पडनादी, नामस्मरण घाडा संत समागमे, नामस्मरण घाडा संत समागमे.
हे नामस्मरण खरं संत समागम, वाऊगाची भ्रमण नको देवा, वाऊगाची भ्रमण नको देवा.
नामस्मरण घडो. वाजवा जा, मोठ्याने टाळ्या वाजवत जा. टाळ्या वाजवल्यामुळे आपल्या शरीरातले हार्मोन्स मोकळे होतात. बीपी, शुगर, थायरॉइड यासारखे रोग होत नाही. कमीत कमी इतर ठिकाणी वाजवता येत नाही, कीर्तनात वाजवत जा. काय गोड आवाज आहे. <laughs> महाराजांना आवाज द्या बरं का, नाही तर ते उद्या आवाज बसून जाईल त्यांचा. मग साध आहे का एखादं, अवघड आहे काम. <laughs> नामस्मरण घडो, संत समागम, नामचिंतन घडो. मला ज्ञात आहे नामचिंतनामध्ये जो आनंद आहे तो विश्वात कशातच नाही. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदी निर्भर डुलत असो तुकोबाराय म्हणतात केव्हा नामचिंतन घडल्यानंतर. कीर्तनामध्ये देह विवर्जित अवस्थेमध्ये जेव्हा आपण बसतो तेव्हा आपल्याकडून सहज नामचिंतन घडल्या जातं. इतरही ठिकाणी अगदी स्मशानात जरी बसला तुम्ही नामचिंतन केलं तर तुमच्या हेही लक्षात राहणार नाही की आपण स्मशानात आहोत. नामचिंतनाची ताकद अशी आहे.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे नारायणा, नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे नारायणा.
फोडी पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
नाम तुझे, नाम तुझे
पाषाणाला सुद्धा पाहणा फोडण्याची ताकद या नामचिंतनामध्ये आहे. श्रीमद भागवतामध्ये गोड कथा आहे. ब्राह्मणाची पोरे एक खेळाशी भ्याले भ्याले कापत कापत बाहेर आले, ते नागवेची पळून गेले रे. आणि ते शुकदेवजी महाराज होते. जेव्हा पळाले आणि व्यास मुनी त्यांच्या पाठीमागं आवाज देत होते, त्यावेळेस ते पाषाण दगड सुद्धा ओ देऊ लागले. पाझर फोडण्याची ताकद जर कशामध्ये आहे तर ते भगवंताचं नामचिंतन आहे, नामस्मरण आहे. स्वतः संत नामचिंतन करतात आणि मग लोकांना सांगतात तुम्ही पण करा, याच देही घडे देवाचे भजन. काय होतं, अगदी स्वतः करावं, स्वतःच्या आचरणात आणावं आणि मग लोकांना सांगावं. ते बरं जातं ना, ते बरं जातं. हा, आपली सुनबाई आपण हाणून मारून घराच्या बाहेर काढली, लोकांना सांगायचं का सुनबाईला व्यवस्थित नांदवा, ऐकायला जर बरं वाटत नाही. स्वतः आचरणात आणावं आणि मग लोकांना सांगावं. एका जणाने गावचे लोक गोळा केले आणि चव्हाट्यावर ओट्यावर उभा राहिला गावाच्या मधोमध आणि भाषण द्यायचं म्हणू लागला, मला भाषण करायचंय. लोकांनी विचारलं कोणत्या विषयावर करायचंय, तो म्हटला व्यसनमुक्तीचं भाषण आहे. लोक म्हटले काही हरकत नाही, ऐकतो आम्ही, पण अगोदर तुमची उतरू द्या आणि मग भाषण द्या. तुमच्या लक्षात येतंय ना? मग ठीक आहे. स्वतः आचरणामध्ये परमार्थ आहे तुकोबारायांच्या आणि मग लोकांना सांगतात, दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, गोविंदाचे पवाडे.
दिन हाची धंदा
रजनी हाची धंदा गोविंदाचे
रात्र नकळे दिवस नकळे अंगी खेळे दैवत हे. पत्नी अन्न अन्न करता गेली तरी तुकोबाराय म्हणतात बरे झाले देवा निघाले दिवाळे. पण एकदा जिजाबाई भांडू लागल्या, आईसाहेब भांडू लागल्या. महाराज संसार का एकट्याचा आहे को? संसारामध्ये एकाचं मीठ आणि दुसऱ्याचं पीठ असेल तेव्हा संसार होतो. महाराज काहीतरी लक्ष द्या. अहो, आपली शेजारी दोन नथी घालून माझ्या समोरून जाते, काय जीव म्हणत असेल माझा. संसार दोघांचा आहे. महाराजांच्या लक्षात आलं आज काहीतरी काम सांगण्याचं नियोजन चालू आहे. काय काम आहे? हे बघा महाराज, देहू जवळ नवला कुंभरे गाव आहे, आज तिथला बाजार आहे. अगदी मिरच्याचं पोतं उचला आणि जा बाजाराला, हातभार लागेल संसाराला. आणि एकही मिरची परत आणायची नाही महाराज. आज भंडाऱ्या डोंगरावरती जायचं नाही, आज घोराडेश्वर डोंगरावरती जायचं नाही, आज बाजाराला जा, जा बाजाराला.
काय आज्ञाधारक नव्हते तुकोबाराय, पण शास्त्रामध्ये स्त्री हट्ट मोठा सांगितलेला आहे. उचललं पोतं, बैलगाडीमध्ये टाकलं, निघाले. ठरवलं आज भंडाऱ्यावरती भजन करायचं होतं, पण काही हरकत नाही, बाजारात भजन करू. हरीच्या दासा तिथं भजन घडतंय, चाललो बाजाराला.
हरिदाही.
महाराज पोतं उघडं करून ठेवा, उगाच भजन कराल तर लोकांच्या लक्षात येणार नाही तुमच्याकडं मिरच्या विकायला आहे म्हणून. काही हरकत नाही. आले बाजारामध्ये, मिरच्याचं पोतं उघडं केलं, डोळे झाकले आणि भजनाला सुरुवात झाली. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा,
श्री कृष्ण गोविंद हरे
हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा,
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
कृष्ण गोविंद
हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव,
हे
गोविंद
हरे मुरारे,
हे नाथ नारायण वासुदेवा,
हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव, नारायण वासुदेवा, वासुदेव.
हे नाथ
भजन कुठे चालू आहे? कीर्तनात बाजारामध्ये चालू आहे. डोळे झाकलेले आहेत. बाजार आहे, शेवटी मायेने भरलेला बाजार आहे. त्या बाजारामध्ये हौसे नवसे
गौशी.
इकडं पण आहे. ते गौशे आले चार पाच जण. ते म्हणले असेच माळशिरस गावी डोळे झाकले होते तर सकाळी उघडले होते तुकाराम महाराजांनी. म्हटले मग डोळे झाकलेलेच आहे. म्हटले अरे ज्याचा डोळा उघडा असेल त्याचा सुद्धा एखादा बटाटा, कांदा, वांग <laughs> उचलला जातो. यांनी तर डोळेच झाकून घेतले, उचलायला काही हरकत आहे का? बऱ्याच जणांचे वांगेही चोरीला जातात, <laughs> काटे असून सुद्धा वांगे चोरीला जातात. <laughs> तुकाराम महाराजांचे डोळे झाकलेले आहेत. ते दोन चार जण आले, म्हटले आपल्याला मिरच्या पळवायच्या आहेत. चौथा म्हटलं तुम्हाला तिघायला घ्यायच्या तर घ्या, पण माझ्या पत्नीने मला मिरच्याचे पैसे दिलेत, मी विकत घेणार आहे. हे तिघ जण म्हटले ते पैसे संध्याकाळच्याला राहू दे.
घेतल्या मिरच्या चार जणांनी, अर्ध पोतं रिकामं केलं, राहिलं अर्ध पोतं. नंतर शांती नावाची बाई आली. नाव फक्त शांती, घरात एक दिवस शांती नाही, रोज भांडण आणती. <laughs> ती तिथं आली. आता ती म्हटली यांनी एवढ्या एवढ्या करून नेल्या, मला काही एवढ्या नेऊन जमणार नाही. म्हटले का? मला अकरा पोर आहेत. मला मला नाही, <laughs> शांताबाईला अकरा पोर आहेत.
शांताबाईला.
आणि पूर्वी असायचं असं, हम दो हमारे किती पण, पूर्वी असं होतं. <laughs> आता असं आहे हम दो हमारे दो. काही दिवसांनी असं असणार आहे, हम दो हमारा कोई नहीं है, हम अकेले है, घर में दो कुत्ते हैं, उनकी सेवा करनी पड़ती है. कुत्रे चालतात, मायबाप चालत नाही. भरपूर लेकरं त्या बाईला. <laughs> पूर्वी राजवाडा भरलेला असायचा. बघा, एक बाई बसमध्ये प्रवास करू लागली, कडेवरती लेकरू होतं. कंडक्टरनी पाहिलं, आसाराम महाराजांनी त्याची दया आली त्याला. मावशी एक काम कराय बघा, मी उभा राहतो, तुम्ही माझ्या सीटवरती बसा. कंडक्टर उभा राहिला आणि ती मावशी लेकराला घेऊन सीटवरती बसली. कंडक्टर उभा राहिल्यानंतर त्याच्या लक्षात आलं मावशीचं एक लेकरू नाही. म्हटले मग आणखी चार पाच लेकरं आहेत मावशीचे, हे एक धरून मागचे पाच किती झाले? राग आला ना त्याला, मावशी साठ किलोमीटरचा प्रवास करायचा आहे, कळत नाही का तुम्हाला? एवढे लेकरं बरोबर आणतात का? यातले अर्धे तरी घरी ठेवायचे ना, यातले निम्मे तरी घरी ठेवायचे ना. ती म्हटली मेल्या हे अर्धेच आहेत, अर्धे घरी आहेत. तुमच्या लक्षात आलं? डझनानेच कार्यक्रम असायचा. शांताबाई तिथं आली, उचललं पोतं, गेली घरी घेऊन. पाहिलं डोळे उघडून तुकोबारायांनी, एकही मिरची शिल्लक राहिली नाही. जिजाबाईंनी सांगितलं होतं एकही मिरची परत आणायची नाही. घरी जायला काही हरकत आहे का? निघालं पाहिजे ना घरी. घरी आले, रिकामं पोतं पाहिलं जिजाबाईंनी, फार आनंद झाला. महाराज रोज असाच हातभार लावत जा, रोज असंच काम करत जा महाराज, असंच काम करत जा. महाराज म्हटले काही हरकत नाही, तुम्ही सांगाल तसं. भूक लागली असेल जेवायला बसा. तुकोबाराय जेवायला बसले, पहिला घास घेतला तोंडात टाकणार. बाईचा स्वभाव आहे. किती टाइम लागणार आहे कीर्तनाला? लवकर येता का नाही? <laughs> स्वभाव आहे. महाराज काय किलोनी गेल्या मिरच्या, किती पैसे आले महाराज? महाराज म्हटले पैशाचं कुठं ठरलं होतं का आपलं? पैशाचं ठरलं होतं का? रुपया आणला नाही, तशाच मिरच्या गेल्या. कपाळाला हात लावला, देवा वाटोळ झालं, गरिबीचा संसार आहे माझा, पण कुठं गेला तुमचा देव? ज्यावेळेस एखादा वारकरी, निष्ठावंत वारकरी देवाचं भजन करतो आणि त्याच्यावरती संकट येतं, लोक म्हणतात आता कुठं गेला देव? सांगू सज्जना हो, ज्यावरती संतांवरती भक्तावरती जेव्हा संकट येतं, साक्षात भगवंत येत असतो. मागे पुढे उभा राहे सांभाळ. देवाने दुसऱ्या दिवशी तुकाराम महाराजांच्या दासाचं रूप घेतलं.
देव दास आहे का? देव दास आहे? देव बॉस आहे. त्या बॉसनी जर ठरवलं जग बंद करायचं, एका मिनिटात लॉकडाऊन, बरोबर आहे ना? एका मिनिटात लॉकडाऊन. पण तो जगाचा बॉस तुकाराम महाराजांचा दास झाला, परमार्थाचा उच्चांक आहे. दुसऱ्या दिवशी दास होऊन त्या गावामध्ये ज्यांनी मिरच्या पळवल्या त्यांच्याकडून पैसे घेतले. शांताबाईचा नंबर आला. हा शांताबाई नुसतं नाव शांती नव्हतं तर भांडकुदळ होती ती. भांडकुदळ आणि भांडखोर, त्यातलं खोर आणि यातली कुदळ, अवघड आहे, अवघड आहे. ती म्हटली मी पैसे देणार नाही. देव म्हटलं साधा दास नाही चतुरा तो शूर म्हणे, गुण लावण्याची खाणी. साधा सुद्धा दास नाहीये. मा.